Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. 2 दिवसांपूर्वी पिंपळगाव जोगा धरणामध्ये बुडालेल्या मच्छीमाराला शोधण्यात शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमला यश आलंय. जुन्नर तालुक्यातील मड परिसरात पिंपळगाव जोगा धरणाच्या जलाशयात 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास भाऊ पुणाजी जाधव हे मासे पकडण्यासाठी गेले असता ते पाण्यात बुडाले. स्थानिक ग्रामस्थांनी आणि कुटुंबियांनी शोध घेतला असता त्यांची मासे पकडण्याची ट्यूब आणि चप्पल पाण्यात आढळून आल्यामुळे गावकऱ्यांनी शोध घेतल्यावर त्यांचा तपास लागला नाही. घटना घडून 24 तास उलटूनही कोणतेही वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले नाही. सदर घटनेची माहिती संबंधित व्यक्तीच्या नातेवाईकांनी देवराम लांडे यांना फोनद्वारे कळवल्यानंतर ते घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरत पाणबुड्यांची सोय करा आणि लवकरात लवकर त्या व्यक्तीचा शोध लावा अशी आक्रमक भूमिका मांडली होती. 24 तास उलटूनही अधिकारी घटनास्थळी येत नसतील तर अशा अधिकाऱ्यांना पाण्यात बुडवा असा आक्रमक पवित्रा लांडे यांनी घेतला होता. यानंतर प्रशासनानं वेगवान हालचाली करत शोधकार्य सुरू केले. आज अखेर जुन्नर रेस्क्यू टीमला अथक प्रयत्नानंतर जाधव यांचा मृतदेह शोधण्यात यश आलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पिंपळगाव जोगा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.